नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या विद्यार्थ्यांना pharmacy ला प्रवेश घ्यायचा आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनच्या संदर्भाने काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, पुढच्या प्रोसेस संदर्भातली काही महत्त्वाची माहिती आहे ती तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी तेवीस मार्चला संपली, ऑगस्टला संपली. पंचवीस तारखेला म्हणजे आज Provisional Merit List येणार होती, ती आलेली आहे. साधारण यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसच्या संदर्भानं जवळजवळ महाराष्ट्रामध्ये चौवेचाळीस हजार सहाशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी pharmacy च्या प्रवेशासाठी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. अर्थात यापैकी किती मुलं pharmacy ला जातील हा एक प्रश्नच असेल, परंतु साधारण मोटामोटी पंचेचाळीस हजार विद्यार्थी जे आहेत तर यावर्षी pharmacy च्या प्रक्रियेसाठी रजिस्टर्ड झालेले आहेत. या pharmacy या रजिस्टर्ड झालेल्या विद्यार्थ्यांमधनं महाराष्ट्रातील या वर्षीची प्रवेश प्रक्रिया राबवली जाईल. आता याच्यात एक सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे Provisional Merit List पब्लिश झालेली आहे, ती आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळेल. परंतु यासाठी आता सव्वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत जर आपल्या अर्जामध्ये काही त्रुटी आलेली असेल, काही चूक झालेली असेल किंवा Provisional Merit Listमध्ये जे डिटेल आलेले आहेत त्यामध्ये काही चूक दिसत असेल तर तुम्हाला त्यासाठी क्युरी रेज करण्याच्या संदर्भाने वेळ मिळालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या या लिस्टमध्ये आपलं नाव असेल, आपली कॅटेगरी असेल, जेंडर असेल, त्यानंतर काही ॲडिशनल रिझर्वेशन असेल तर ते पण त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. ॲडिशनल रिझर्वेशनमध्ये मग पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल किंवा डिफेन्स असेल किंवा अजून कुठला ऑप्शन असेल त्या संदर्भाने. त्यानंतर तुम्हाला तिथं तुमचं जे पी सी बी सी ई टीचं पर्सेंटाईल आहे ते पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं ट्वेल्थचं पर्सेंटाईल पाहायला मिळेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी जे ते क्रॉस चेक करता येतील. अर्थात तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, त्यानंतर व्हेरिफिकेशन केलं, त्यामुळं फारशा त्रुटी असू शकत नाही, फार क्वचित प्रसंगी काही त्रुटी असू शकेल. आता याच्यानंतरचा पुढचा जो टप्पा आहे, जर त्रुटी असेल तर तुम्हाला सव्वीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान लॉग इन I डीमध्ये लॉग इन करून तुम्हाला तुमचा ग्रीव्हन्स रेज करावं लागेल. त्या माध्यमातून मग तुम्हाला तुमची क्युरी सबमिट करावं लागेल, मग तुमचा फॉर्म अनलॉक होईल आणि मग ती त्रुटी तुम्हाला दुरुस्त करता येईल आणि मग फॉर्म सबमिट होईल. अशा पद्धतीने ही प्रक्रिया अठ्ठावीस तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत चालेल आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती तीस ऑगस्टला पब्लिश होणार आहे. तुर्तास जी आलेली ती Provisional Merit List आहे. त्यानंतर तीस ऑगस्टला फायनल मेरिट लिस्ट येईल. परंतु पुढचे जे कॅप राऊंड होणार आहेत चॉईस फिलिंगच्या संदर्भानं, कॉलेज टाकण्याच्या संदर्भानं, त्याचं शेड्यूल अजून पब्लिश झालेलं नाही आहे. कदाचित ते मेरिट लिस्ट पब्लिश व्हायच्या टायमाला किंवा त्याच्यानंतर आपल्याला अपेक्षित आहे, कारण बऱ्याचदा pharmacy ला जाणारे मुलं हे पहिले मेडिकलसाठी प्रयत्न करतात. इकडं आपलं गणित नाही बसलं तर मग मात्र pharmacy ला जातात. तर बऱ्याचदा pharmacy ची प्रक्रिया, मेडिकलची प्रक्रिया जशी डिले होईल तशी तशी pharmacy ची प्रक्रिया डिले जाते, डिले होत जाते, असा आपला पूर्वीचा अनुभव आहे. त्यामुळं चॉईस फिलिंगच्या संदर्भाने अजून कुठली अपडेट नाही आहे. तुर्तास Provisional Merit List आलेली आहे. मेरिट लिस्ट आपण डाउनलोड करा आणि त्यात जर काही त्रुटी असेल तर ती त्रुटी दुरुस्त करण्यासाठी आपल्याला वेळ मिळालेला आहे. त्या विदिन अ टाईम म्हणजे सव्वीसपासून अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान ती क्युरी रेस करून ती क्युरी सॉल्व्ह करून घेण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून फायनल मेरिट लिस्टमध्ये आपल्या नावाच्या समोर आपल्या कॅटेगरीच्या बाबतीत, जेंडरच्या बाबतीत कुठली चूक येणार नाही आणि मग पुढे आपल्याला ॲडमिशनलाही काही अडचण येणार नाही. सो pharmacy च्या बाबतीत ही महत्त्वाची अपडेट होती जी मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.